लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड परिसरातील सुभाष रोडवरील गणपती मंदिराच्या मागील गोदामांना काल सोमवारी 6 मे रोजी सकाळी आग लागली. या आगीत 90 लाखाचं नुकसान झालंय. घटनास्थळापासून अवघ्या 20 फुटावर अग्निशमन केंद्र आहे. मात्र येथे तांत्रिक कारणामुळे बंब भरण्यास उशीर लागत असल्यानं बंब भरण्यासाठी 2 किलोमीटरवरील जलशुद्धीकरण केंद्रात जावं लागत असल्यानं आग विझवण्यासाठी बंबांना तब्बल 30 फेऱ्या माराव्या लागल्या आणि 5 तासांनी आग आटोक्यात आली. मात्र प्लास्टिक गोण्यांमुळे रात्री 8 वाजेपर्यंत घटनास्थळाहून धुराचे लोट दिसत होते. नाशिक रोड पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आलेली आहे. सुभाष रोड येथील बारदान गोदामाला भीषण आग लागल्यानंतर बाजूलाच असलेल्या लाकडी फर्निचर, प्लायवूड, सनमायका अशा 8 गोदामांसह एका कांडप यंत्राच्या दुकानाला आग लागली. गोदामात कांदा पॅकिंगच्या गोण्या असल्यानं आगीनं अधिक पेट घेतला. तसेच जुनी लाकडी फर्निचर असल्यानं आग पसरत गेली. त्यामुळे तिथे असलेल्या दुचाकी, 3 चाकी आणि प्लायवूड, सनमायकाच्या गोदामाला आग लागल्यानं उंचच उंच धुराचे लोट दिसून येत होते. या आगीत त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातून देखील नागरिकांना आग लागल्याचं समजत होतं. या गोदामाच्या बाजूलाच पालिकेच्या ठाकरे रुग्णालयाचा ऑक्सिजन प्लांट, सिद्धिविनायक रुग्णालय आणि नागरी वसाहत आहे. सुदैवाने या ठिकाणी स्फोट घडून येणाऱ्या ज्वलनशील पदार्थ नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. बग्यांच्या गर्दीमुळे आग विझवण्यास अडचणी निर्माण होत असल्यानं नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी कर्मचाऱ्यांसह नागरिकांना त्या ठिकाणाहून पिटाळून लावले. आग विझवण्यासाठी नाशिक रोड येथील 3, देवळाली कॅम्प येथील 2, नोट प्रेसच्या 2 आणि नाशिक मुख्यालय येथील 3 बंब पाचारण करण्यात आलेले होते. प्रथम रविवारी सकाळपर्यंत वेळ तर नाशिक रोड येथील अग्निशमन दल केंद्रापासून अवघ्या 20 फुटावर आगीचं ठिकाण होतं. मात्र आग लागून 10 मिनिटे उलटली तरी आग विझवण्यासाठी बंब येण्यास विलंब झाला असा आरोप केला जातोय. नाशिक रोड केंद्रातील 3 बंबापैकी एक नादुरुस्त आहे. तसेच बंबामध्ये पाणी भरण्यासाठी असलेल्या हायड्रन पाईपमधून कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्यानं बंब भरण्यास उशीर होतो. त्यामुळे बंब भरण्यासाठी 2 किलोमीटर दूरवरून नवीन न्यायालयाच्या इमारतीला लागून असलेल्या जलशुद्धीकरण केंद्रातून पाणी आणावे लागत होते. तर या भीषण आगीत तब्बल 9 लाखाचं नुकसान झाल्याचं सांगितलं जात आहे. तर कांडप यंत्राच्या दुकानातच आम्ही होतो. आग लागून 15 ते 20 मिनिटं झाली तरी अग्निशमन दलाचे बंब आले नव्हते. आग वाढल्यानं आम्ही दुकानातून बाहेर पडलो. सर्व काही खाक झालं. बंब लवकर आले असते तर कदाचित आग पसरली नसती असा आरोप प्रत्यक्षदर्शींकडून केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik road.